बळीराजा बोगस बियाणे देणाऱ्या कृषी केंद्रावर कडक कारवाई करा, मनसेची कृषी अधिकाऱ्यांकडे मागणी. जिल्हाध्यक्ष शंकर पोटफोडे यांच्या नेतृत्वात दिले निवेदन. मागील काही दिवसात वर्धा जिल्ह्यातील कृषी केंद्रधारक त्यांच्या गोडाऊनमधून बोगस बीटी बियाणाचा साठा प्रशासनाने धाड टाकून जप्त केला. यामध्ये नवीन कंपनीचे बियाणे असून त्या उगवण्याची क्षमता शून्य असून यामध्ये शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत आहे. ही बाब लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धा जिल्ह्याकडून शंकर पोटफोडे, मनसे वर्धा जिल्हा अध्यक्ष नितीन अमृतकर, मनसे उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्हा कृषी अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनात अशी मागणी करण्यात आली की जिल्ह्यातील कृषी केंद्र चालक शेतकऱ्यांची समजूत घालून त्यांना नवीन आलेल्या कंपनीचे बियाणे माई मारत आहे, कारण शेतकरी पीक निघाल्यानंतर रक्कम देत असल्यामुळे त्यांच्या कमजोरीचा फायदा कृषी केंद्र चालक घेत आहे. आता खरीप हंगामाला सुरुवात होत असल्यामुळे बळीराजा तयारीला लागले. जगाचा पोशिंदा मानल्या जाणाऱ्या शेतकऱ्यांची बोगस बियाणामुळे सुरुवातीलाच आर्थिक संकटात सापडले आहे. त्यामुळे बळीराजा अवैध सावकारीच्या पाशणात अडकला जातो. ह्याच कारणामुळे विदर्भात शेतकरी आत्महत्येचा आकडा मोठा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्धा जिल्ह्याकडून गोडाऊनमध्ये ठेवलेल्या बियाणांची तपासणी करण्यात यावी, जेणेकरून बळीराजाला अधिकृत बियाणे मिळण्यात मदत होईल. खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी ही मागणी पूर्ण करण्यात यावी. निवेदन देतेवेळेस धर्मदीप हिवरकर, तालुका अध्यक्ष ओम क्षीरसागर, वर्धा शहर अध्यक्ष आशिष मुलकर, प्रेम नागेश्वर, राजू पोकळे, आर्यन बागरे, रितेश महाकाळकर, कपेश नागोसे इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ही माहिती चोवीस मे रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष शंकर पोटफोडे यांच्याकडून प्राप्त झाली आहे.